मकर संक्रांत 2025. मकर संक्रांतीच्या दिवशी करा ही शुभ कामे, मिळतील मोठे लाभ. मकर संक्रांतीला खिचडी आणि उत्तरायणी असेही म्हणतात. यावर्षी मकर संक्रांत 14 जानेवारीला साजरी केली जाणार आहे. वैदिक दिनदर्शिकेनुसार मंगळवार 14 जानेवारी रोजी सकाळी 9:03 सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतील. मकर संक्रांतीनिमित्त पवित्र काळात पूजा, स्नान, दान यांसारखे शुभ कार्य केले जाणार आहे. 14 जानेवारी रोजी सकाळी 9:03 ते संध्याकाळी 5:46 वाजेपर्यंत पुण्यकाळ असेल. या दिवशी महापुण्यकाल सकाळी 9:03 ते 10:48 या वेळेत असेल. सूर्यदेव धनु राशीतून बाहेर पडून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी करा या गोष्टी. या दिवशी गंगेत स्नान, दान आणि पूजा केल्याने साधकाचे भाग्य सुधारते. मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर लोक गंगा आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करतात. यानंतर सूर्यदेवाला जल अर्पण करून गूळ, तीळ, खिचडी, उबदार कपडे इत्यादींचे दान केले जाते. अशी कामे केल्याने पापाचा नाश होतो आणि पूर्ण पुण्यप्राप्ती होते. यावर्षी मकर संक्रांतीच्या निमित्ताने महाकुंभाचे दुसरे अमृत स्नानही प्रयागराजमध्ये होणार आहे, जे महाकुंभमेळ्याचा दुसरा दिवस म्हणून साजरे केले जाईल. मकर संक्रांतीच्या दिवशी लोक आपल्या पितरांना तर्पण आणि दान देखील करतात. या दिवशी लोक वडिलोपार्जित ऋण, देव, ऋषीमुनींपासून मुक्त होण्यासाठी दान कार्य करतात. मकर संक्रांतीच्या निमित्ताने पवित्र काळात दिवसभर स्नान आणि दान करता येते. दिवसभर स्नान आणि दान पुण्यदायी असले तरी महापुण्यकालात सकाळी 9:03 ते 10:48 या वेळेत स्नान आणि दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. हा काळ विशेष फायदेशीर मानला जातो. त्यामुळे हे लक्षात घेऊन भाविक स्नान करून दान करू शकतात. यंदा मकर संक्रांतीबाबत कोणताही संभ्रम नाही. अनेक वर्षांपासून मकर संक्रांत 15 जानेवारीला साजरी केली जात होती. मकर संक्रांत नेहमीच 14 जानेवारीला साजरी केली जाते असे अनेकांचे मत आहे. त्यामुळे ही तिथी शुभ आहे. धार्मिक परंपरेनुसार मकर संक्रांतीच्या दिवशी भगवान सूर्य मकर राशीतून उत्तरायणाच्या दिशेने म्हणजेच उत्तर दिशेला प्रस्थान करतात. म्हणूनच या सणाला उत्तरायण असेही म्हणतात. या दिवशी सूर्यदेवाची विशेष पूजा केली जाते. अनेक लोक या निमित्ताने भगवान सूर्याची तसेच भगवान विष्णूंची पूजा करतात. मकर संक्रांतीच्या शुभ दिवशी पूजा करणे, पवित्र नदीत स्नान करणे आणि गरजूंना दान करणे अत्यंत फलदायी मानले जाते. या दिवशी लोक स्नान करण्यासाठी विविध देवस्थानांमध्ये जातात. मकर संक्रांतीला दान केलेलं खूप शुभ मानले जाते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.